कुणबी दाखले देण्यास कार्यवाही सुरू करा, मंत्रिमंडळ उपसमितीची बैठक, विखे पाटलांनी दिली माहिती. राज्य सरकारच्या मंत्रिमंडळ बैठकीनंतर मराठा आरक्षण मंत्रिमंडळ उपसमितीची बैठक घेण्यात आली. मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनानंतर सरकारने घेतलेल्या निर्णयांची अंमलबजावणी करण्याचे आदेश राज्यातील सर्व जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलेले आहेत. त्यानुसार आंदोलनावेळी 5 लाख रुपयांच्या खाली नुकसान झालेल्या मराठा आंदोलकांवरील गुन्हे मागे घेण्याच्या संदर्भात निर्णय घेण्यात आला. मराठा समाजातील युवकांना कुणबी दाखले देण्याच्या संदर्भात कार्यवाही करण्यास सुरुवात झालेली आहे. 5 लाखांच्या खालील जवळपास 400 ते 450 गुन्हे दाखल झालेले आहेत. त्यामुळे आंदोलकांना मोठा दिलासा मिळणार आहे. आणि या बैठकीनंतर उपसमितीचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील यांनी माहिती दिलेली आहे. राज्यातील सर्व जिल्हाधिकारी यांच्यासोबत मनोज जरांगे पाटील यांच्या मागणीनुसार झालेल्या निर्णयासंदर्भात आणि शासनाने जारी केलेल्या शासन निर्णयानुसार चर्चा झाली. त्यानुसार मराठा समाजातील युवकांना कुणबी दाखले देण्याच्या संदर्भात कार्यवाही करण्यास सुरुवात झाली आहे. या महिना अखेरपर्यंत गुन्हे मागे घेणार असल्याची माहिती राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिली आहे. प्रत्येक सोमवारी जिल्ह्यात जिल्हाधिकारी आणि पोलीस अधिकारी यांची बैठक होईल, त्यानंतर ती माहिती मंगळवारी मंत्रिमंडळात दिली जाईल असं विखे पाटील यांनी सांगितलेलं आहे. तर मराठा आरक्षण आंदोलनात जे मृत्यू झालेले आहेत त्यांच्या नातेवाईकांना नोकरी आणि मदत देण्याचे आदेश सरकारने दिलेले आहेत असंही विखे पाटील यांनी म्हटलेलं आहे. दरम्यान शासनाने काढलेल्या GRची लवकरात लवकर अंमलबजावणीची मागणी मनोज जरांगे पाटील यांनी केली आहे. त्यानुसार सरकारने आदेश दिलेले आहेत, मात्र अंमलबजावणी करण्यास काही कालावधी लागणार आहे. याबाबत मनोज जरांगे पाटील यांना विनंती करायची आहे असंही विखे पाटील यांनी म्हटलेलं आहे.
त्या अनुषंगिक आज विभागीय आयुक्त जे आहेत पुणे आणि संभाजीनगर आणि अन्य राज्यातही, पण या दोन प्रामुख्यानं विभागीय आयुक्त आणि सर्व जिल्हाधिकारी यांच्या समेत चर्चा झाली. अनुषंगिक ज्या ज्या बाबी ज्या आवश्यक आहेत, म्हणजे माहिती घेणं किंवा दाखले देण्याबाबतीमध्ये जे काही SOP तयार करायचे आहेत त्याला आता अंतिम स्वरूप आपण देणार आहोत. तर त्या संदर्भात विभागीय आयुक्तांच्या कडे काय कार्यवाही झाली, जिल्हाधिकारी स्तरावर काय कार्यवाही सुरू आहे त्याचा आज आम्ही आढावा घेतला. नंतर साधारण जे गुन्हे मागे घेण्याचा प्रश्न होता तर आपण या महिनाअखेरपर्यंत मुदत दिलेली आहे आणि आता असे आज निर्णय झाला आहे की प्रत्येक सोमवारी माननीय जिल्हाधिकारी आणि जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्या स्तरावर बैठक होईल आणि मंगळवारी आमच्या उपसमितीपुढे तो अहवाल येईल. एक टाईमबाउंड पद्धतीने हे सगळे गुन्हे मागे घेण्याच्या बाबतीमध्ये कार्यवाही करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. नंतर जी काही आंदोलक जे मृत्युमुखी पडले होते, साधारण 96 लोकांच्या रकमा अजून बाकी होती, ती रक्कमसुद्धा मागच्या 2 दिवसामध्ये सर्व जिल्हाधिकाऱ्याकडे सुपूर्द करण्यात आलेली आहे. म्हणजे ती सुद्धा रक्कम जमा करण्यात आली आहे. बाकी काही मग नोकरीचे विषय होते 53 लोकांचे, त्यांना इस्तिमा मंडळात सामावून घेतलेले आहे. काही लोक राहिलेत, काहींच्या मागणी होती आम्हाला वितरण कंपनीकडे घ्या, आमच्याकडे किंवा MIDCकडे घ्या, तर तोही प्रस्ताव मी आज त्यांना तपासून घ्यायला सांगितलेला आहे.
खरं तर तुम्ही जरांगेंची भेट घेतली, आंदोलन मिटलं, त्यानंतर
म्हणजे माझ्याकडे नाही आणि आमच्या उपसमिती पुढे आज ती माहिती आज सादर झाली नाही, पण ती माहिती घेऊ आपण का असे कोणते गुन्हे आहेत. आणि त्याचबरोबर जे RTOकडून जे दंड झाला होता गाड्यांवर, तर त्या बाबतीमध्ये आम्ही पुढच्या मीटिंगमध्ये आढावा आम्ही घेणार आहोत की आंदोलक काय शेवटी याच्यामध्ये त्याच गाड्या होतात का, कोणत्या साधनं होती ज्यांच्यावर दंडात्मक कारवाई झाली, त्याचासुद्धा आम्ही आता माहिती घेऊन ते सुद्धा दंड माफ करण्याबाबतीमध्ये पुढच्या बैठकीत आपण निर्णय करू.
काल.